तुमचं आधार कार्ड 10 वर्षापेक्षा जुनं आहे का? तुम्ही पुन्हा ते अपडेट करून घेतलं नाही का? नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या या शॉर्ट रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारने नागरिकांना आधार कार्ड अपडेट करण्याची सूचना केली होती. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने त्यासाठी नागरिकांना 14 जून 2025 पर्यंतची मुदतही दिली होती. ही प्रक्रिया पूर्णपणे निःशुल्क असून घर बसल्या करता येणार आहे. असे असूनही कोट्यावधी आधार कार्ड धारकांनी आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन केंद्र सरकारने ही मुदत आता 14 जून 2026 पर्यंत वाढवली आहे. त्यामुळे आधार कार्ड अपडेट करून घेण्यासाठी नागरिकांना अजून एक वर्षाचा कालावधी मिळालेला आहे. असे असले तरी कोट्यावधी नागरिकांचे आधार कार्ड अपडेट नसल्याने सरकारने नागरिकांना आपले आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घेण्याचे आवाहन केले आहे. हे अपडेट तुम्हाला घर बसल्या करता येणार आहे, पण ते नक्की करायचे कसे, त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, चला पाहूया. तुम्ही घर बसल्या मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे UIDAI च्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन आपले आधार अपडेट करू शकता. संकेतस्थळावर गेल्यावर अपडेट आधार या पर्यायावर क्लिक करा. आपला आधार क्रमांक टाकून नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर आलेला OTP वापरून लॉग इन करा. त्यानंतर डॉक्युमेंट अपडेट या पर्यायावर क्लिक करून आपल्या कागदपत्रांचे तपशील तपासा. अपडेट करण्यासाठी आवश्यक असलेल्या ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा म्हणजे पॅन कार्ड आणि मतदान कार्ड स्कॅन करून अपलोड करा. ही सर्व माहिती सबमिट करण्यापूर्वी ती अचूक भरल्याची खात्री करून घ्या. अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक विनंती क्रमांक म्हणजे रिक्वेस्ट नंबर मिळेल. या क्रमांकाद्वारे तुम्ही आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासू शकता. काही दिवसातच आधार कार्डमधील माहिती अद्ययावत होईल. ज्या नागरिकांनी अद्याप आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांना आणखीन एक वर्षाचा कालावधी मिळालेला आहे. विशेषतः ज्या व्यक्तींचे आधार कार्ड 10 वर्ष किंवा त्याहून अधिक जुने आहे आणि त्यांनी एकदाही ते अपडेट केलेले नाही त्यांच्यासाठी हे अपडेट करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की अशा व्यक्तींनी ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा सादर करून आपले आधार तपशील अद्ययावत करणे अनिवार्य आहे. असे न केल्यास त्यांचे आधार कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रपरिवाराला याची माहिती द्या. या शॉर्ट रिपोर्टमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Khed Times. धन्यवाद.